आई, ए आई. काय ग, काय ग बेटा? अगं मी चालले ड्युटीला. अगं चालली का? थांब ना. अगं उशीर होत आहे ना मला, टाइम झाला. टिफिन घेतला का पर्समध्ये टाकून? हो घेतला ना, घेतला मी टिफिन, सगळं काय घेतलं. आता जाते मी. हा, उशीर होते परत. कसं आहे ना, नवीन नवीन लेट केलेलं बरं नाही ना अजून. हं? अजून नवीन आहे ना मी, आतापासून जर उशीर म्हणलं तर काय म्हणून मग ते. हं? हो माय, हो नवीन. जाय जाय बरं बाई, जाय जाय पटकन. हो चालले मी. अगं थांब, थोडं थांब. आता काय? अगं हे स्कर्ट लय छोटं घातलं ग तू, जरा लंब घालायचं ना बाई, चांगलं नाही वाटत बाई, आपण खेडेगावात राहतो. याला काय झालं अगं? काय काय प्रॉब्लेम आहे? काही छोटं नाही, मस्त आहे ना. अगं नाही, कसं ना गावातल्या बाया नाव ठेवत्या, नाव ठेवतात लोक इथले. अगं, काय होत नाही. आता जमाना कुठल्या कुठे गेला ग, तू काय छोटे कपडे हे करते, असं करते ग आई. काय होत नाही, जाते मी. बरं टाइमपास नको करू आता माझा, जाऊ दे मला. बाय आई, बाय बरं का. काय पोरी बाय आजकालच्या, हं? ऐकत पण नाही पोरगी. माणूस काय सांगतो तर. आता बाया काय कुचकुच कुचकुच करते सगळ्या गावातल्या, मला माहिती आहे ना. जरी माझ्या तोंडावर कोणी काही म्हणत नाही, पण मांगरी काय मला माहिती आहे ना. सखू, ए सखू, आले का हो तुम्ही? हो आवरलं का तो? तुला माहिती आहे ना आज आपली मक्का पण पेरायची म्हणून. अहो हो ना हो, मक्का पेरायची माहिती आहे मला. झाला आता स्वयंपाक बिपाक झाला, डबे भरले. आता बायाकडे जाते, राणीकडे त्याच्याकडे जाते. झाले की नाही काय माहिती. आता इमलाची सरकी लावणं पा त्याला मक्काला सांगायला. परत कसं इमलाची सरकी लावायची राहायची आणि मग गेले माझं तसं कसं परत ती करायची टमटम. कसं मी गेले नाही तिला पहिलाच राग येले. एकदा मी राणीकडे जाते, विचारते तिला की झाली का बा सरकी लावून म्हणलं म्हणून इमलाची. जर झाली असेल तर म्हणून सगळ्या जणी जेवढ्या होत्या तेवढ्या चला बुवा इकडं मग मक्का टाकायला आमच्या वावरात. हा हो बरं, जाय बरं पटकन मग लवकर जाय. नस झाली असं इमलाची सरकी लावणार, जाय बरं. ये ये सांग बाया सगळं, ये सांगून होय, जाय पटकन, टाइमपास न करत बसू. बरं येते जाऊन मग मी. हं? लक्ष ठेवा, पिंट्या आला तर त्याला म्हणा जाय म्हणा पटकन शाळात, नको टाइमपास करत बसू. हा मी सांगतो पिंट्या, तू जाय.
आई आई, मला बॅग ना बॅग खूप खूप आवडली, खूप छान कलर आहे ग, पिंक पिंक कलर मस्त.
हो का पिंकी, तुझ्या आवडीचाच कलर आणला मी, मला माहिती ना तुला पिंक कलर आवडतो म्हणून.
मस्त आई, मस्त. <laughs>
मग आता टाइम झाला ना बाई शाळेचा. हं? जा जा आता 9 वाजले, जाय बरं बाई शाळेत.
हो हो मम्मी, जाते. आज कुठं जाणार का तुला बाहेर कामाला? मग चाबी कुठं ठेवशील जर गेली तर? हं?
कामाला अजून काही हे नाही कडे कामाचं, तर गेले तर मग ठेवीन ना आपल्या रोजच्या जागेवर ठेवीन ना. हं? मग तू जेवून घे, घरात पोळी भाजी रेन ठेवेल, तू जेवून घेशील ना बाई, उपाशी नाही राहू हं? आणि बाहेर जाऊन नाही खेळायला कुठं, मस्त अभ्यास करत बसा काय.
हो ना गं आई, मी कुठं बाहेर जाते खेळायला, माझा अभ्यास झाला तर जाते. आता तू घरी नसल्यावर मी असं घर सोडून नाही जाणार उघडं, गेले मी तर लावून जाते मी लॉक, अशी नाही जात मी.
हो का ना चकुले, मला माहिती ना बाई तुझं काम कसं येतं. हं, लय गुणाचं लेकरू बाई मग. बरं जा बरं बाई आता स्कूलला जा. काय झालं माय लेकीचं? हं?
काय नाही सखू काकू, मी स्कूलला चालले, तर मग आई म्हणली जा आता.
अच्छा अच्छा अच्छा, जा शाळेत जा मग. हा जा, चांगला अभ्यास करा जा.
हो हो, जाते.
काय म्हणता सखूबाई, कसं काय? अहो मी म्हणलं झाली की इमलाई सरकी लावणं? हा हा झाली, कालच झाली बाया. असं का हो? मग मक्का टाकायची होती बाय. म्हणलं बाया आम्ही जाऊ बाया सांगायला की चला म्हणून माझ्या वावरात मक्का टाकायला, आणि मग इमलांना भांडव पाहिजे डबल मला, त्याच्यामुळे मग मी कोणाकडेच गेलं नाही. म्हणलं आधी राणीला विचारून घ्यावं झाले की नाही तिचे सरकी बिरकी लावणं. तर मग आज चालतं का नाही तुम्ही सगळ्या जणी मक्का लावायला? मक्का का येते ना मी, असं पण मला असं काही काम नव्हतं, येते.
आई म्हणजे तू चालली आता कामाला ना? बरं, चावी मग रोजच्या जागेवर ठेवून दे बरं का. मी चालले स्कूलला आता. मला आता काय होतं तू कामाला चालली म्हणून बरं का.
हो ना हो, जा बाई जा जा स्कूलला.
बाय आई, बाय.
हो हो, बाय बाय, जा जा, बाय बाय. बरं मग सखूबाई येऊ आम्ही, येऊ, मी सांगते सगळ्याला, नाही तर मग तुम्ही सांगा. बरं मी एकदा एक चक्कर मारून येते आणि मग तू येऊ सगळ्या बायाला घेऊन मागून बरं का. मी जाईन पुढं मग लगेच. आता आम्ही जातो, बिगी घेऊन जातो ना. हं? सऱ्या गिऱ्या पाड नाही ना थोड्याफार त्या टाकासाठी. हो जा जा. का गं इमलाला तापली ती काय काल? मी नाही आले सारखी लावायला तिच्या वावरात तर. हो ना बाई सखूबाई, तेच fun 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 फनच करत आहे. काल इमला बाईला गेलेच फन फन. तुमचं नाव घेतलं बाई कोणातरी तर म्हणे सखूबाईच राहिल्या म्हणे, सगळ्या आल्या. बाप अशी तापली कठीण म्हणती कशी की हां आम्ही गरीब आहे, गरीबाच्या वावरात कशाला येईन सखूबाई. असं का हो? असं म्हणली का? मला असं म्हणत होती गरीबन गरीबन, गरीब आहे मीन, गरीब आहे मीन, तू पैशावाली तू मोठी आहे, अशी म्हणत होती मला बी. हेच लय वेळ हेच चाललं, अशी तापली बाई, लगे असं राग आला तिला. म्हणत होती ना आता काय तिची पोरगी नोकरी लागली, तिला काय वाटतं असं, मोठे लोक झाले असं झालं तसं झालं, काय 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 बघ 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 चालू होती बाई. नंतर म्हणलं मीच अव असं थोडे म्हणलं गरीबाचं गरीबाचं काही नसतं म्हणलं सखूबाईचं. आता मी ती गरीब नाही का, माझी ती चांगली वागते म्हणलं सखूबाई. तर माझ्यावरच भडकली, नको सांगू म्हणे सखूबाईचं भूषण मला, अशी म्हणली डायरेक्ट. ऐकून घ्यायला तयार नव्हती बिचारी. म्हणलं आता सोयाबीन पेरण्या असं म्हणलं त्याची म्हणून नाही आल्या, नाही तर त्याचं तसं काही नाही म्हटलं बाया. तर ते कुठं ऐकून घेते बाई बिचारी, लेस डेंजर बाई आहे ती. पाय आता जाते मी तिच्याकडं, पाहते काय म्हणते काय नाही, बोलते जसं तिच्याशी, सांगते तिला समजून. काय माहित जा, मला नाही वाटत ती चांगलं बोलून तुमच्याशी म्हणून, कारण कारण मी तिचा कालचा अवतार पाहिला. नका बोला ना, जाऊन पाहते एकदा काहीतरी होतंय. जा बाय, आवरून ठेव गं राणी मग, हं? लवकर आवर जरा. हो सखूबाई. चल मी डबा गिबा भरते. आई आवरला आता माझा, मी जाते कॉलेजला बरं का आज. आता म्हणून नको राय म्हणून घरी, आता उद्या एरी पण रविवारी, उद्या घरीच राहणार मला, आज जाऊ दे आता. आता माहिती जाय ना, तुला कोण म्हणलं आज घरी राय म्हणून, जाय आज. असं पण काही काम नाही तो, जाय आज सोयाबीन टाकायची मला. चला आता मस्त आज भेटते मस्त विकीला. <laughs> चला रस्त्याने जाऊन फोन तरी करते आता. आई घरी तर काही फोन करणं होणार नाही. चल भेटते तरी त्याला. बापरे, आज लई खुशी झाली मला, काल तर करमलंच नाही बाप्पा येळभर विकीला भेटायची खुशी. काय पोरगी आहे गड्या ही. <laughs> येऊ का हो इमला, येऊ का घरी तया?
आता नाही सखूबाई, आता घरात तर आल्या, घरात येऊ घरातच नाही, डायरेक्ट किचनमध्ये आल्या आणि म्हणता की घरात येऊ का? अवघडच आहे सखूबाईचं. आणि काय काढलं बाय गरीबाकडं, काय काम आहे आता? हां
ये पाय बाई इमला, गरीबन श्रीमंत काही हाय नाही जगामध्ये. पाय तू ना लई अड्यावानी करती, मला काय सोयाबीन पेरायची होती म्हणून बाई मी काय आले नाही त्या वावरात, आणि तुला आला बाई राग, आणि तू तनपन तनपन नको करू बाई. मी काही विनाकारण नाही आले असं नाही, विनाकारण केलं नाही आहे चूक. आता मायाकून नाही येणं झालं बाई, नाही आले, दुसऱ्या वेळेस येईन बाई. आणि तू तर लयच लगे मनावर घेऊन बसली बाई, श्रीमंत गरीबन श्रीमंत गरीबन लगे, इतकं बी नसतं बाई इमला लगे.
माहिती मला सगळं माहिती आहे हो, नका सांगू. बरं काय काम काढलं ते सांगा.
हं? आवरायचं मला, जायचंय वावरात.
काही नाही हो, अन आले सहज आले होते. काय करायचंय काम वावरात तुला?
सोयाबीन टाकायची.
सोयाबीन पेरायची का? बर बर. अहो काही नाही, मला मका टाकायची आज, तर मग मला वाटलं आता ते सारखी झाली लाव ना, तर मग येशील ना आज तू मग मक्का टाकायला, म्हणून आलते.
आम्ही रिकामच आहे तुमच्या वावरात काम करायला, रिकामच हो आम्ही. आम्हाला कुठं वावर शिवरे? हां, आम्हाला का भिकारी समजलं काय तुम्ही?
अगं इमलाच काय बोलती, भिकारी नाही समजलं बाई तुला मी. अशी काय बोल राहिली तू येड्यावानी काही पण?
नाही तर काय, काल म्हणलं चला माझ्या वावरात, तर काल कोणी आले आणि आज कुशाल तोंडवर कोण आले माझ्याकडे मला कामाला सांगायला? हां, लाज वाटायला पाहिजे बाई तुम्हाला सगळं, लाज वाटायला पाहिजे. काल जर आले असते माझ्या वावरात तर मग आले असते मी तुमच्या वावरात बी. आम्ही कशी कशी होतोय वावरात आता? कसं काय येऊ मी? शक्य नाही गोष्ट आता. तुम्ही चालला जा इथून.
अगं मला वाटलं तुझ्यासारखी लावणं झाली म्हणून आले मी सांगायला. आणि काल मी नाही आले, काल मी नाही आले, तू हेच लावून लाव आता, लावूनच लावत बाई झाला तू. मी सांगितलं नाही का काल मला सोयाबीन पेरायची होती म्हणून?
हा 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 जा जा जा, मला मला नाही काम, पण आमच्या वावरात सोयाबीन पेरायची आज, जा तुम्ही.
हा तर मग जशी त्या वावरात सोयाबीन पेरायची ना, तशीच माझ्या वावरामध्ये बी काल सोयाबीन पेरायची होती म्हणून मी नाही आले. असं आहे आता तो नवरा येऊ देईन का तुला आज सोयाबीन पेरायचं सोडून माझ्या वावरात मका टाकायला नाही येऊ देणार ना? तर तसंच मग काल मग नवरा बी मला नाही म्हणला होता यायला. कळलं का? काही समजून घेतलं पाहिजे काही गोष्टी. येड्यावानी करते आपली कुठं काही नाही.
हा भाऊ, समजतं मला सगळं समजतं. एक दिवस बी सखूबाई तुम्ही माझ्या वावरात येईल नाही का मला? एक दिवस बी. पहिल्यांदा मी तुम्हाला म्हणले चला म्हणून माझ्या वावरात सरकी लावाला पहिल्यांदा, तरी तुम्ही नाही आल्या. तुम्हाला कळायला पाहिजे होतं ना की इमला बाई ही किती आपल्याला वावरात येते, किती मदत करते आपली. हां, एक दिवस ही जर म्हणली चला चला सखूबाई माझ्या वावरात सरकी लावाला, तर एखादी हातातलं काम सोडून येते. हां, मी नाही का, मी हातातलं काम सोडून तुमच्या वावरात येते बाई सखूबाई, पण तुम्ही नाही कदर करत नाही तुम्ही माणसाची. तुम्ही फक्त स्वतःची कामं करून घेता, दुसऱ्याचं तुम्हाला काही घेणं देणं नसतं. एक दिवस पाहून घेईन मी तुम्हाला, पाहून घेईन. पहा तुम्ही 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 मला काल लय दुखवलं, लय मन दुखवलं मग काल तुम्ही लय, तुम्ही माझ्या वावरात आले नाही ना, लय मन दुखवलं.
बाई आता तुला किती समजून सांगा, तू काही समजायला झाली. जाते बाई मी आता, जाते हो माय बिचारे, जाते. नागा झाले हो माय तुझ्याकडं हे.
हा जा जा, पण नाही आडव तुम्हाला, जा.
अरे वहिनी, तुम्ही सखू वहिनी कसं काय काढलं आमच्या ते आज?
काही नाही बाबा, सहज आले होते. चालले मी, चालले, जाऊ दे जाऊ दे मला, जाऊ दे.
अरे एवढं काहून घाबरलेले, काय झालं? तुम्ही तर शॉकमध्ये गेला डायरेक्टच.
आता काय सांगू बाबा, इमलाला इतकं समजून सांगू राहिले मी, इतकं समजून सांगू राहिले, तिला तर काही कळणच नाही. आता तुम्ही सांगा सांगा समजून. आता काल माझ्या वावरात सोयाबीन टाकायची होती, तर आता तुमचा भाऊ माहीत नाही का, आता ते मला येऊ देईन का बरं आमच्या वावरात सोयाबीन टाकणं सोडून येऊ देईन का मला दुसरीकडं? खरं सांगा. ती म्हणते की नाही मी गरीब आहे म्हणून माझ्या वावरात नाही आला आणि तुम्ही श्रीमंत लोक मोठे लोक असे काय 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 बोलून राहिले माझ्याशी. पहा बरं तुम्ही. आता आज तिला म्हणलं काल ते सारखी लावणं झाली म्हणून मी सहज आले बाय की मक्का टाकायची चालते का? ती म्हणते की अमेरिका अमेरिका तुमचे कामं करायला आणि काय काय बोलू राहिली, आमचे कामं करून घेता आणि मग धोका देता आणि सोडून देता.
अगं इमला जाऊ दे ना, काय मनावर घेऊन बसली तू, जाऊ दे. कुठं लगे इतकं झाले ना तुझ्या सारखी लावणं झाले आता, आता कोण टेन्शन घेती, काय लावून धरती या गोष्टीला? हां बरं वहिनी जाऊ द्या, तिचं काही मनावर घेऊ नका, मी सांगतो तिला समजून. आज ती काही येऊ शकणार नाही तुमच्या वावरात, काहून की आज आम्हाला सोयाबीन पेरायची आहे. आता सरकी तर लावणं झाली, पण सोयाबीन पेरायची ना, आता सरकीनं थोडं होतं, बाकीचे बी पेरणे राहिलेच की अजून.
मग आधीच आता पेरण्याला उशीर झाला लय पा, आता आणखीन त्यात उशीर म्हणल्यावर नको. आता कसं पाण्या पावसाचं काही खरं आहे का पहा बरं तुम्हीच. कसं एकदा उगून आलं माल तर बरं राहतं, एखादा पाऊस पडला मागं पुढं सटकारा सुटकारा तर धक्क्याला लागतं ना, ते धकून जातं मग गोष्ट. त्याच्यामुळं आता काही येत नाही ती तुमच्या वावरात.
नाही ना भाऊ, मी काही म्हणत नाही ना माझ्या वावरातच या म्हणून, मी सहज अशी सांगायला आले तर ती बघा कशी करू राहिली. मी कुठं म्हणते लई बळजबरी चालत चालत बाया चालत माझ्या वावरात मग कामच करून दे. हां, तसं काही नाही, मग सहज बोलायला आले म्हणलं हिला काल लय राग आला मग मी गेले नाही म्हणून आले बाई मी बोलवायला, तसं काही नाही. आले म्हणून म्हणलं झालं तर चालते का बाया, डबल नसतं म्हणलं. हिला जर मी म्हणलं नसतं ना, तुम्हाला सांगते भाऊ मी ही खरं सांगते, हिला जर मी म्हणलं नसतं ना चला म्हणून सरकी आपलं हे मक्का टाकायला माझ्या वावरात मक्का टाकणे चाल, तर हिने आणखीन तमाशे केले असते गावात की मला सखुबाई म्हणली नाही, मला सखुबाई म्हणली नाही, मक्का टाकायचं मला म्हणले नाही, म्हणून मी सहज आले इकडं. मला माहिती नाही त्याचा स्वभाव.
ओ सखुबाई, मी नाही काय म्हणाला असं काही बरं का, मी नाही काय उगं काही बी आळ घ्यायचं माझ्यावर.
अगं इमला, मी तुला आजकालची नाही ओळखत बरं, जाऊ दे बरं, जाऊ दे जाऊ दे, ती सोडून गोष्ट, चालले बाई मी चालले.
वहिनी जाऊ द्या, नाराज नका होऊ, चालतंच आहे आपलं, जाऊ द्या. या तुम्ही जा जा, तुम्हाला मक्का टाकायची ना उशीर राहिला जा, अजून बाया सांगायची असं बाया काढायची असं डबल जा.
हा भाऊ चालले, सांगा तुम्ही इमला समजून जसं.
काय एवढं काय तापाचं लगे? हां, येडी कुठली, नाही आलं तर नाही आलं ते वावरात, आपलं राहिलं का काही काम नाही राहिलं ना मग.
नाही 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 नाही, मला लय राग येईल सखुबाईचा लय, मी कधी सोडणार नाही. हां, मी जाणार बी नाही सखुबाईच्या वावरात, कधीच जाणार नाही.
बरं जाऊ दे, बरं आवर, जायचंय आपल्या वावरात, आवर, खाबीन टाकायला जायचंय.
हो हो, चला चला, आवरलं मी सगळं, चला.
अरे सखुबाई ओरल काय कोण इकडं? अरे सखुबाई कोण नाराज आहे, काय झालं अहो? काय नाही, इमलाकडे गेले होते आत्ता. अहो इतकी भनभन करू लागली ती मला बाई, इतकी बोलून घेतलं होती ना बबिता.
असं का हो, कालची गोष्टी ना, ना काल तुम्ही आले नाही ना तिच्या वावरासारखी लावायला म्हणून. नाही जाऊ द्या, काय मानावर घेता तिच्या, काल मी भले तनफन करत होती बाई ती सखुबाई.
मी मोठ्या मनाने गेले तिच्याकडे, म्हणलं म्हणून डबल मक्का टाकली सखुबाई ना, तुम्हाला सांगितलं नाही म्हणून गेलते हो मी.
बरं जाऊ द्या.
बरं बबिता चालते की मग मक्का टाकाल तू आज, ते काम नसलं तर?
हां येते ना, चालते चालते, काही काम नाही मला, येते मी.
बरं आवर मग, जाते मी त्या राधाला, रिंकीला पिंकीला सगळ्याला सांगते मग तिकडं ज्या इमलाच्या वावरात होत्या ना कालच्या, त्या ते येईन ना सगळ्या हो?
हां येईन ना येईन, जा मग या सांगून.
बरं आवर मग तू. हां राणी तू त्या पोरीला सांगते मी, रिंकी पिंकी सगळ्याला राधाला, त्याच्यासोबत या, आम्ही पुढं जाईल मग बरं का. या 11 वाजेच्या पहिले या बरं का. काय?
हो 11च्या पहिले येतो, 10:30पर्यंत येतो आम्ही वावरात, जातो मी.
बरं चल मग आवरणं लागन पटकन दिशी ना, डबा बांधणं लागन आता वावरात जायचं म्हणल्यावर. काय म्हणलं आज काही काम नाही कोण बाया, बरं झालं काम आलं. <laughs> अगं ए राधा, ए राधा.
हां सखुबाई बोला.
अगं मक्का टाकायची आज माझ्या वावरात, चालते का?
हां येते ना.
बरं या मग, मी चालले पुढं. राणी बबिता हे दोघी येऊ राहिल्या, तर त्याच्या संग येऊन जाय. आणि का गं त्याच्या दोन जण येईन का मग, रिंकू आणि ती श्यामला येईन का?
हां त्या बी येईन, मी आणते द्यायला बी दोघीला, चालतं घेऊन येते मी.
बरं नक्की बरं का, घेऊन ये बरं का. हो काल तुम्ही जेवढ्या पण होता इमलाच्या वावरात तेवढ्या सगळ्या या बरं का.
हो हो येतो येतो नक्कीच.
बरं चालतं मग, जाते बरं का मी. लवकर या बरं का. बरं मी चालले आता वावरात पुढं, तुम्ही बाकीच्या जणांनी सगळ्यांनी मागून या. कसं ना ते सऱ्या पाडणं चालली तर मग मला जसं पान लागेल त्याला पाणी गिनी आणि त्याचा भाकरीचा डब्बा घेऊन जायला लागन, जेवण जेवण करत येते नाही का. वखर चालू चालू दमतो माणूस नाही का.
हो जा जा सखुबाई जा, येतो आम्ही. आमचा आवरेला डबा भरायचा निघायचं आम्हाला, जा.
बरं.
चल मग आवरण लागेल कामाला. म्हणलं आज कामच नाही कोण काही, कोणी आलं तर सांगायला. सखुबाई काय येळावर येते कोण येडी, लवकर येत होतं.
आता माझ्या बाई बरेच सऱ्या पाडणं झाल्या कोण. हे चा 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 राजा, चल चल सरळ चाल राजा, सरळ चाल. अहो सांगितलं सांगितलं बरं का बाई, आता मी न्याहारी करून घ्या एकदा. हो, थांब थांब, बांधा लोक जाऊ दे एकदा, मग करतो न्याहारी. बरं बांधा लोक जा मग करा, आणि तोवर मी पाणी गिनी घेऊन येते. राहिलंच का पाणी आणायचं? डब्यासोबतच आणायचं ना पाणी बिन सगळंच. अहो, माझ्या घरी आले मी. हे सर्जा रे राजा रे राजा रे राजा, नाटक करतो हे सर्जा. सरळ चला रे सरळ. काय कुठं पळते बैल रे तुझ्या मायला. हा शाक. बरं मी पाणी घेऊन येते हो. हा ये तू पाणी घेऊन, तोवर मी दुसरा एक पलटी मारतो. हं घ्या बरं पटकन न्याहारी करून सनी. काय रोज बी आलू रोज बी आलू, दुसरे काही भाजी भेटते की नाही तुला? हा अहो दुसरा भाजीपालाच नाही ना, कुठं भाजीपाला आहे? मरणाचं महाग आहे भाजीपाला, मरणाचं महाग आहे. 20 रुपये पावशेर आणि 30 रुपये पावशेर. आणि मग काय आलू कसे एकदा घेतले 40 रुपयाचे किलोभर तर एक टाइम धकताय. अरे पण मला कंटाळा आला ना ते आलू खाऊ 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 खाऊ. हं, एक तर दिवसभर काम करा इथं मरणाचं, आणि मरणाची भूक लागती, 3-4 टाइम भूक लागती, आणि ते आलू आलू आलूच का. बरं जाऊ द्या, आजचे दिवस खा, उद्या कसं रविवारी मग मस्त संडे स्पेशल बनवू, चिकन गिकन मटन काहीतरी बनवू. जाऊ दे खा आजचे दिवस आता. तू अशी लालूच देऊन मला खाऊ घाल जाय आलू बिल्लू काही बी. हे मग आता मूडच गेला भाऊ जेवायचा, अशी भूक लागली ती मला मरणाची. मला आता सगळं काहीतरी चटक मटक करून आणून जरा खायला, काम करू आला नवरा इथं तर आणि काय चालली आलू घेऊन, आलू पोळ्या. हे हा ना व, माणसाला भूक लागली तर माणूस काही बी खात आहे म्हणे की चटक मटक काय खायचं चटक मटक तुम्हाला? हं? अरे दुसरा भाजीपाला नाही का, दुसरा भाजीपाला नाही का तुला बाजारातून? की जायचं ना बाजारात उद्या रविवारी, उद्या पहिलंच बाजारात जाणार आहे मी, काम धंदा सोडून भाजीपाला आणणार आहे. मला हे आलू खाऊ खाऊ लय कंटाळा आला गाड्या. बरं जा उद्या रविवारी जा बाजारात आणि भाजीपाला घेऊन ये बस. आणि मग करजेन रोज नवीन नवीन भाजीपाला, भाज्या करजेन रोज नवीन नवीन मस्त तुमच्या आवडीच्या खायचे दिवस. काय आता खाणंच आहे पोटाच्या आगी पुढं. हे आवरा पटपट, बाया येईन डबल मक्का टाकायला तर मग बऱ्याच साऱ्या झाल्या ना. बाया येऊ सर भरपूर भरपूर साऱ्या झाल्या पाहिजे, नाही तर बायाला बसणं लागल. तुम्ही एकट्याची साऱ्या काढायला, बायाला मोठ्या झाल्या माहिती का. हा, आता काय करू, माणूस काही भेटला नाही डबल साऱ्या काढणारा, त्याच्यामुळं आता मलाच करणे. काय करता बापा, माणसं बी नाही ना, काय जीवारी आपल्या गावातल्या लोकांना लय जीवारी कामाचं. हे गावातले पोट्टे जाते शहरामध्ये आणि काय तिकडे करते 10-10 हजारां महिना कामं, सावलीतले कामं, उन्हातले कामं नकोच म्हणते.
मग यात वावरातले कामं तरी कोणा करावं? आणि सगळ्यांनी जर मला सावलीतलं काम, सावलीतलं काम, खाव प्याव तरी काय? हां, पिकन तरी काय मग? शेती तरी कोणा करावं? काय करते सकू, अवघड परिस्थिती बापा, अवघड आहे. कोणालाच नको उन्हातले कामं, कोणालाच नको रे बाप्पा, अवघड परिस्थिती होईल सध्या.